नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. श्री स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी स्त्रियांनी सकाळी करा हे एक काम. तर ते काम कोणते व ते कसे करावे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्त्री म्हणजे घराची गृहलक्ष्मी. हिंदू धर्मात घरातील स्त्रीला गृहलक्ष्मी असे म्हणतात. तिच्या हातून घरात केवळ जेवण नाही तर सुख, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होत असते. जर ती सकाळची पहाटे एक विशिष्ट गोष्ट करेल तर घरातील अडथळे, रोग, वाद, पैशांची चणचण सगळे दूर होतील. तर ते काम कोणते ते आता आपण पाहूया. तर ते काम म्हणजे स्वामी समर्थांची एक ओवी सकाळपासून म्हणणे होय. घरातील स्त्रियांनी रोज सकाळी आंघोळीनंतर देवपूजेसमोर बसून किंवा फक्त दिवा लावून ही ओवी म्हणायची आहे. जय जय स्वामी समर्थ, माझे काज करी तू समर्थ. ही ओवी फक्त संबंध नाही तर हे तुमचं पूर्ण आयुष्य बदलून देणारे आहेत. तर ते आपण कसे करायचे आणि काय ते आता आपण पाहूया. तर सकाळचा वेळ म्हणजे ऊर्जेचा शुद्ध काळ. यावेळी मन शांत असेल तर घरात नवीन ऊर्जा तयार होत असते. त्यावेळी जर आपण स्वामींचे नामस्मरण केले तर ती ऊर्जा आपल्या संकल्पनाला यशस्वी बनते. आता स्त्रिया ही घराची मुख्य आधारवड असते. तिचे मन प्रसन्न असेल तर संपूर्ण घर सकारात्मकतेने भरलेले असते. तर ते आता आपण ओवी कशी म्हणायचे, कसे करायचे ते आता आपण पाहूया. तर आपण सकाळी उठल्यानंतर प्रथम आपण पहिल्यांदा आंघोळ करून घ्यायची आहे. पुन्हा आपण देवघरामध्ये पहिल्यांदा आपण तुपाचा दिवा लावायचा आहे. नंतर आपल्या देवघरात स्वामी समर्थांचा फोटो किंवा तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर आपण त्या मूर्तीपुढे किंवा फोटोपुढे बसून आपण नामस्मरण आपण करायचं आहे. ती ओवी मनापासून अकरा वेळा म्हणायची आहे. शेवटी जय जय स्वामी समर्थ असे म्हणत आपण हात जोडून नमस्कार करायचा आहे. हे सगळं फक्त आपण पाच मिनिटात करायचं आहे, पण आयुष्यभराचा आपल्याला फायदा मिळवून देणारे हे असे हे काम आहे. हे आपण नामस्मरण केल्यामुळे आपल्या घरात शांती आणि समृद्धी नांदते. नोकरी व्यवसायात आपल्याला येणारे जे काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी ह्या दूर होतील. घरातील नवऱ्याला, मुलांना यश आणि समाधान आणि समृद्धी प्राप्त होईल. स्त्रीचे मन आनंदी आणि उत्साहित राहील.
स्वामी समर्थांची कृपा आणि ऊर्जा आपल्या घरात कायमस्वरूपी राहील. तर असे हे काम आहे. तर हे काम आपण सर्वांनी अवश्य करायचे आहे. तर महिलांनो, जर तुम्हाला जर वाटत असेल की घरात काहीतरी आपल्या कमी आहे, आपल्या कोणत्याही कामाला आपल्याला यश मिळत नाही, घरात आपल्याला शांतता वाटत नाही, तर आजपासून हे काम तुम्ही नक्की करा. आता काय करायचं तर फक्त की आपण जय जय स्वामी समर्थ माझे काज करी तू समर्थ ही ओवी फक्त आपण म्हणायची आहे. फक्त ही म्हणू नका, तर आपलं ही मनापासून म्हणा, मन देह आणि आत्म्याने अनुभव करा. तर अशी ही ओवी आहे. तर ही प्रत्येकाने ओवी जय जय स्वामी समर्थ माझे काज करी तू समर्थ असे आपण मनपूर्वक आणि अंतर्मनाने आपण हे म्हणायचे आहे. हे जर तुम्ही जर असं जर म्हटलात तर स्वामी समर्थ तुमच्या नक्कीच पाठीमागे राहतील. फक्त तुम्ही त्यांचे नामस्मरण करा आणि त्यांची कृपा तुमच्यावर नक्की प्राप्त होतील. असे हे स्वामी समर्थांचे नामस्मरण आहे. आता हे नामस्मरण करताना आपण नुसतेच आपले म्हणायचे नाही, तर आपल्या अंतःकरणातून मन मनातून हे आपण नामस्मरण करायचे आहेत. तर ज्या स्त्रियांना आपल्या घरात अडीअडचणी, आप काहीतरी अशांतता, नकारात्मक ऊर्जा आहे असे जर वाटत असेल तर तुम्ही नक्कीच स्वामी समर्थांचा नामस्मरण करा आणि त्यांची श्री स्वामी समर्थांची कृपा भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असे स्त्रियांनी सकाळी उठल्या उठल्या हे काम नक्की करा आणि स्वामी समर्थांची कृपा प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.